तुमसर तालुक्यातील खापा चौक ते पंचायत समिती तुमसरपर्यंत सिमेंट रस्त्याचे काम सुरू झाले आहे. परंतु कंत्राटदाराच्या व अधिकाऱ्यांच्या नियोजन बरोबर नसल्यामुळे नागरिकांना वाहतुकीला त्रास होत आहे. 20 ऑगस्टला तर खापा चौकापासून पंचायत समितीपर्यंत गाड्याच्या रांगात रांगा लागल्या होत्या. त्यातच दुचाकीवाल्यांची गर्दी. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांचे हाल झाले. याला पूर्णपणे अधिकारी व कंत्राटदार जबाबदार आहे. तेव्हा त्याने नियोजन करून नागरिकांना वाहतुकीस लक्ष द्यावे. रक्षाबंधनाच्या दिवशी ह्युमन राईट्स व रेड क्रॉस संस्थाने उपविभागीय पोलीस अधिकारी रश्मिता राव यांना राखी बांधून कलकत्ता येथील घटनेची फास्ट ट्रॅकमध्ये सुनावणी करावी व पीडिताच्या परिवाराला लवकरात न्याय देण्याची मागणी निवेदन दिले आहे. याप्रसंगी रेड क्रॉस अध्यक्ष मीरा भट, सचिव सुनीता पांडे, मिनल निमजे, आंचल मेसरा उपस्थित होते. तुमसर व मोहाडी तालुक्यातील नागरिकांना आरोग्य सेवा मिळावी या हेतूने आमदार कारेमोरे यांनी सुरू केलेल्या महाआरोग्य शिबिराचे एक शिबिर 20 ऑगस्टला उपजिल्हा रुग्णालय तुमसर येथे घेण्यात आले. यात 2600 रुग्णांनी सेवा घेतली असून 1350 रुग्णांना मोफत चष्मे देण्यात आले, तर 440 रुग्णांना आमदार कारेमोरे स्वखर्चाने नागपूरला शस्त्रक्रियेसाठी पाठविणार आहेत. शिबिराचे अध्यक्ष भाजपा तुमसर विधानसभा प्रमुख प्रदीप पडोळे, आयोजक राजू कारेमोरे, माजी खासदार मधुकर कुकडे, किशोर चौधरी, देवचंद ठाकरे, राजकुमार माटे, मुन्ना पुंडे हे प्रामुख्याने या शिबिराला उपस्थित होते. तुमसर तालुक्याच्या शेवटच्या टोकावर राजीव सागर परियोजना असून ते मध्य प्रदेश व महाराष्ट्र यांचे संयुक्त धरण आहे. या पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने ऑगस्टपर्यंत हे धरण 85.55% भरलेले आहे. त्यामुळे 20 ऑगस्टला दुपारी 2 वाजेच्या दरम्यान धरणाचे गेट उघडण्यात आले आहे. त्यामुळे यातून 2500 क्युसेक पाणी निकासी होईल. तेव्हा नदीच्या काठावरील गावातील लोकांनी सावध राहावे व काठापासून सुरक्षित अंतर ठेवण्याचे आवाहन परियोजनेच्या उच्च अधिकाऱ्यांनी केलेले आहे.